महाराष्ट्र. मी सन्मान्य राजसाहेबांचा महाराष्ट्र सैनिक श्रीनिवास लाहोटी, उप विभागीय तथा उपदंड उपविभागीय दंडाधिकारी म्हणजे एस डी एम साहेब परभणी शहराचे यांच्याकडे आज निवेदन दिलेले आहे. महाराष्ट्र नोंदणी अधिनियम एकोणीसशे आठ अन्वये दुय्यम निबंधकाकडून नोंदणीकृत दस्तांची माहिती तलाठी सज्जा परभणी शहर यांच्या संगणकावर पाठवूनही फेरफार नोंद नोंदवहीत नोंद घेत नसल्याबाबत, म्हणजे खरेदी विक्रीचा व्यवहार असो किंवा इतर कुठलेही व्यवहार असो जे रजिस्ट्री ऑफिसमधून पूर्ण होतात आणि ते डायरेक्ट डाटा तलाठ्याच्या पोर्टलला जातो आणि तलाठ्याच्या पोर्टलला तलाठ्यानं व्यवस्थित एकदा तपासून ते फेर सगळे लावायला पाहिजे. पण गेल्या दोन वर्ष जर बघितलं आपण तर अनेक लोकांच्या तक्रारी आमच्याकडे आल्या की हे तलाठी फेर लावतच नाहीयेत. म्हणून मी एक एक्झाम्पल म्हणून दोन वर्षाचा डाटा खूप मोठा झाला असता म्हणून हे सहा महिन्याचा डाटा आणलेला आहे. आणि ह्याच्यात इतकी इनरेग्युलेट म्हणजे इनरेग्युलेटरी आहे की एक दोन तीन क्रमांकचे जे असेल ते फेर लागत नाही, मग चार पाच लागतात, मग सात आठ नऊ दहा लागत नाही, मग दहा अकरा लागतात. ह्याचा अर्थ असा आहे की अर्थपूर्ण व्यवहार जो कोणी करेल त्याचा लगेच फेर लागतो आणि बाकीच्यांचे फेर लागत नाही. तसेच जे शेतीचे वाद वगैरे असतात, ज्या केसेस तहसीलदार साहेबांकडे किंवा एस डी एम साहेबांकडे येतात आणि त्याच्यानंतर सुद्धा त्यांनी निकाल दिल्यानंतर जे फेर तलाठ्यांनी लागलीच लावायला पाहिजे होतात ते सुद्धा ते तलाठी फेर लावत नाही. म्हणजे कुठे ना कुठे तरी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या जे काही आदेश दिलेले आहेत त्या आदेशाला ह्यांनी अक्षरशः केराची टोपली दाखवलेली आहे. ह्या प्रकारचा सगळा आरसा, सगळे पुरावे आम्ही माननीय एस डी एम साहेबांना जाऊन दाखवलेले आहेत आणि त्यांना सांगितलं की परभणी शहर तलाठ्याची ह्या सगळ्या विषयाची चौकशी करण्यात यावी व किमान हे लवकरात लवकर जे पेंडिंग फेर आहेत, जनतेचे जे कामं रुकलेले आहेत हे फेर सगळे तलाठ्यांनी लावावे असे त्यांना आदेशित करावे व त्यांच्या कामकाजाची पूर्ण दोन वर्षाची ही चौकशी करण्यात यावी. चालेल, जय महाराष्ट्र.